नमस्कार मंडळी, प्रत्येक महिना आपल्यासाठी नवे दार उघडून ठेवतो. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना मेष राशीच्या लोकांसाठी संधी, संघर्ष आणि प्रेरणा घेऊन आलेला आहे. ज्योतिषशास्त्र सांगते की ग्रहांची हालचाल आपल्याला नवी दिशा दाखवते आणि जर आपण ती योग्यरित्या समजून घेतली तर जीवनात मोठ्या यशाच्या दिशेने आपण पाऊल टाकू शकतो. चला तर पाहूया मेष राशीच्या लोकांचा सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिना कसा असेल. पण हे पाहण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहिती माहितीपर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर ग्रहस्थिती व त्याचे परिणाम तुमच्या राशीवर काय होणार आहेत हे पाहूया. गुरु म्हणजे बृहस्पती या महिन्यात गुरु आपल्या लाभस्थानात शुभदृष्टी ठेवत आहेत. यामुळे नवे संपर्क, नवे प्रकल्प आणि प्रगतीची चिन्हे दिसत आहेत. शनी कर्मस्थानात असलेला शनी आपल्या मेहनतीचे खरे फळ मिळवून देईल, पण धीर आणि संयम ठेवणे गरजेचे आहे. मंगळ मंगळ हा तुमचा स्वामी ग्रह आहे, त्यामुळे मंगळाचा प्रभाव तुमच्यात ऊर्जा, आत्मविश्वास वाढवणार आहे, पण रागावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. चंद्र महिन्याच्या सुरुवातीला मन थोडं अस्वस्थ असेल, पण मध्यावर आल्यावर मानसिक समाधान लाभेल. तर जाणून घेऊया सप्टेंबरमध्ये मेष राशीवाल्यांच्या करिअर आणि व्यवसायाबद्दल. तर मेष राशीच्या लोकांना या महिन्यात कामाच्या ठिकाणी नवे बदल दिसतील. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. व्यवसाय कर करणाऱ्यांसाठी नवीन करार किंवा नवे ग्राहक मिळण्याची जास्त जास्त शक्यता आहे. मात्र घाईघाईत निर्णय घेणे टाळावे, नाहीतर चुकांची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा महिना कसा जाईल? महिन्याच्या मध्यापासून आर्थिक बाबतीत गोड बातम्या मिळतील. पूर्वी अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवले तर या महिन्यात तुम्ही बचतीकडे चांगलं लक्ष ठेवू शकता. प्रेम व कौटुंबिक जीवन कसं राहील? विवाहितांना थोडीशी वादावादी होऊ शकते, पण प्रेम आणि संयमाने ते सहज मिटेल. अविवाहितांसाठी नातेसंबंध जुळण्याची किंवा नवीन नातं सुरू होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील, विशेषतः महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. तुमचं आरोग्य कसं राहणार आहे सप्टेंबरमध्ये? तर आरोग्याच्या बाबतीत सुरुवातीला थोडं दुर्लक्ष झाल्यास थकवा आणि ताण जाणवू शकतो. योग्य प्राणायाम आणि हलकी व्यायाम पद्धती अवलंबल्यास तब्येत उत्तम राहील. आहारात ताजे आणि संतुलित अन्न घेणे महत्त्वाचे आहे.
मेष राशीवाल्यांनी सप्टेंबर महिन्यात कोणते उपाय करायचे आहेत हे पाहूयात. दर मंगळवारी हनुमान चालीसा वाचन करा. लाल रंगाचे वस्त्र किंवा रुमाल जवळ ठेवा, आत्मविश्वास वाढेल. शनी शनिवारच्या दिवशी गरजूंना काळे तीळ आणि तेल दान करा. हे झालं सप्टेंबर महिन्यातलं मेष राशीवाल्यांचं संपूर्ण राशीफल. तर मेष राशीचे मंडळी, सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी प्रगतीचा मार्ग दाखवणारा आहे. कधी थोडे संघर्ष तर कधी गोड फळ, पण प्रत्येक अनुभव तुम्हाला अधिक मजबूत करणार आहे. लक्षात ठेवा, ग्रह केवळ दिशा दाखवतात, पण चालायचं काम आपल्यालाच करायचं असतं. ज्याच्यात मेहनत आणि श्रद्धा असते त्याच्या मार्गात कोणतीही अडचण मोठी नसते. म्हणून आत्मविश्वास ठेवा, सकारात्मक राहा आणि या महिन्यात यशस्वी बनवा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.